आपल्या अधीक्षक अभियंता आपल्या बांधकाम विभागाची इथं आज उभे राहिले आणि दर्जा त्या कामाचा चांगला असला पाहिजे, असं क्वालिटी दाखवणारा, क्वालिटी त्या कामाची दिसणार ठेवली पाहिजे किंवा लोकांची तक्रार आली की ती वेळेत सोडवली गेली पाहिजे. ती तक्रार हे काम जर 6-7 वर्षानंतर झालं तर ते काम झालेल्याची मजा लोकांना येत नाही. तुम्ही ताबडतोब त्यांनी दिलेल्या तक्रारीमध्ये 15-20 दिवस महिन्याच्या आत जर ती तक्रार निपटून टाकली तर लोक तुमच्यावर, विभागावर खुश होतात किंवा आमचं काम वेळेत झालं, लक्ष दिलं अधिकाऱ्यांनी, विभागानं लक्ष दिलं, सार्वजनिक बांधकाम विभागाने दुरुस्ती केली आणि आम्ही दिलेली तक्रार ही लवकर आमची संपवून दिली. त्यामुळे या पद्धतीनं थोडंफार आपलं जे काय आहे ते हे राहिलं पाहिजे सर्वसामान्यांबरोबर, अशी एक माझी नक्कीच सूचना या निमित्तानं सर्वांना करू इच्छितो. की आपल्या 100 दिवसाच्या कार्यक्रमात लातूर विभागानं सुद्धा
चिकलठाणा तालुका लातूर मांजरा नदीवरला पूल 18 वर्षापासून काम चालू.
बघू आपण कार्यक्रम झाल्यावर.
एक आणखी काम बंद चालू काम चालू आहे.
आपण आता मी कार्यक्रमानंतर घेतो आढावा. तर शेवटी आपल्याला सुद्धा आपण 100 दिवसाच्या कार्यक्रम
चिकलठाणा तालुका लातूर मांजरा नदीवरल्या पुलाचं काम 2008 साली चालू झालं, आजपर्यंत काम संपलेलं नाही काय. आणि त्यामुळे तिथल्या शेतकऱ्यांना खूप मोठा 6 किलोमीटरचं अंतर कमी होईल आणि ऊस वेळेवर जाईल, यासाठी ह्या पुलाचं बांधकाम आदरणीय विलासराव देशमुख यांनी केलेलं आहे, म्हणजे उद्घाटन केलेलं आहे 2008 साली. अद्यापर्यंत पुलाचं काम झालेलं नाही आणि पूल अपूर्णच आहे आणखी. यासाठी मी आज पूर्वी BNCवाल्याला पत्र लिहून विचारलं होतं की काका गुत्तेदार गेला, हे गेला, ते गेला म्हणून सांगतात, पण आज 17 ना 8 25 17 वर्षापासून जर गुत्तेदार जातोय, मग आज हे पालकमंत्र्यांना म्हणले ते 100 दिवसात काम करायचे, हे करायचे, 18 वर्षात काम झाले नाही आणि 100 वर्षात हे अधिकारी का काम करणार? यासाठी शेतकऱ्याच्या सोयीसाठी हे पूल लवकरात लवकर व्हावं. आता पूल बांधकाम करून पाडायची वेळ पडायची वेळ 18 वर्षात, यासाठी मी आज हे ग्राहणी केली त्याच्यावर.
तुम्ही आता पालकमंत्र्याला अडून भाषणात थांबून बोलला.
हा, मग हेच यासाठी किंवा 18 वर्षापासून काम चालू आहे.
भाषणात थांबून बोलला.
हा, बोललो ना मी.
सांगा.
म्हणजे मी पालकमंत्र्यांना ही जी समस्या आहे 18 वर्षापासून काम होत नसलेली, त्यासाठी मी त्यांना सांगितले की 18 वर्षापासून काम होत नाही, आता तुम्ही तर 100 दिवसात काम करतो म्हणून सांगता, दर्जेदार काम 100 दिवसातून करतो म्हणून सांगता, हे कसं काय शक्य आहे? आणि काम नंबर 2लाही 82 आले आणि 18 वर्षापासून माझ्या फुलाचं काम होत नाही. माझं काय व्यक्तिगत काम नाही, सार्वजनिक काम आहे ते शेतकऱ्याच्या ह्यासाठी. त्यासाठी मी पालकमंत्र्यांना आणि पत्रव्यवहार केला तर यांना काही खंत नाही. हे काही म्हणजे पत्राचं उत्तर दिले मला नाही असं नाही, पण काम चालू झालं.
पालकमंत्री.
थांबून तुमचे विचारपूस केली.
केली आणि मी तुमची नोंद घेऊन त्या अधिकाऱ्यांना सांगितलं की यांचं काय ते काम लवकरात लवकर. ते म्हणलं बजेट नाही तुमचं. आम्ही म्हणलो आम्ही 100-100 रुपये टनाला देतो, आमच्याकडून उचल करा बरं, पैसे नसले तर आमच्या ऊसाच्या वाहतुकीला सोयीचं होत आहे काय. आम्ही तर त्या 100-100 रुपये टनाच्या ऊस आमचे जेवढा ऊस केला त्याला पैसे नाही म्हणून काम कसं काम तुम्हाला 18 वर्ष ठेवता येईल हे मी बोललो त्यांना.
पालकमंत्र्यांनी काय उत्तर दिलं?
मी ह्याची नोंद घेऊन कामाला सुरुवात करतो म्हणून सांगितलं.